नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये मला आदित्य ठाकरे कसे तोंडावर पडले हे सांगायचं नाहीये, अजिबात नाही सांगायचं. म्हणजे उगीच असं कुणाला वाटू नये की मी काय ठाकरे आणि ठाकरेंच्या मागे लागलोय, आदित्य ठाकरे तोंडावर पडला. कसं आहे, काही लोकांच्या बाबतीत आता बोलायचं की नाही हे ठरवायला पाहिजे ना. म्हणजे संजय राऊत काय बोलावं, बोलण्याची आवश्यकताच नाहीये. पुढे दुसरा व्यक्ती येतो तो म्हणजे उद्धव ठाकरे. काय बोलावं, म्हणजे ज्यांना आपल्याच बोलण्यात असं वैचित्र्य त्यांचंच कळत नाही त्या माणसाविषयी काय बोलावं. आता ते मध्ये मध्ये नाना पटोले असेच बहकले होते, काय बोलायचं. त्यामुळं आदित्य ठाकरे या लहान वयातच राजकारणी, मंत्री वगैरे सगळे बनलेल्या एका छोट्या पोरासंबंधी मला फारसं काय बोलायचं नाहीये. हा, एक गोष्ट मात्र सांगतो, राहुल गांधी आणि आदित्य ठाकरे यात आता बरंच साम्य वाटायला लागलंय. म्हणजे दुसऱ्याकडून इज्जत काढून घेणे, वय वाढलं तरी लग्न न करणे, काही साम्य आहेत ना. असंबद्ध भाषण करणे, म्हणजे आता अर्थात असंबद्ध भाषण करणे हा राहुल गांधींचा इनबिल्ट गुण आहे, तो आदित्य ठाकरेंना उद्धव ठाकरेंच्याकडून कदाचित मिळालेला असावा, म्हणजे तो वारशाने आलेला असावा, काय काही बोलतात ते. त्यामुळं आदित्य ठाकरेवर भाष्य करणे आजच्या व्हिडिओचा हेतू अजिबात नाहीये. संधी लूज बॉल पडला की सिक्सर कोणी मारणार ना राव, कोणी मारणार, म्हणजे सीमारेषे बाहेरच जाणार. पण कोणीही मारणार हा शब्द जेव्हा येतो ना, तेव्हा विरोधातल्या मंडळीपैकी, विचार न पटणाऱ्या मंडळीपैकी आदित्यचा चेंडू सीमापार टोलावणं मी समजू शकतो. आता जे दाखवणार आहे ना ते अनेक मुक्त विचारांच्या, सहिष्णू असलेल्या, लिब्रांडू असलेल्या, HMV असलेल्या पत्रकारांच्यासाठी फार त्रासदायक असणार आहे, खूप त्रासदायक असणार आहे. म्हणजे इतकं ना की खाजवताना बरं वाटावं आणि खाजवल्यानंतर आग व्हावी अशी जी काही स्थिती असते ना ती येणार आहे. त्यामुळं सावधान. म्हणजे आपल्याकडं जे काही आता फेसबुकी विचारवंत पत्रकार उरलेत, म्हणजे आम्ही तरी युट्यूबर आहोत, पण काही जण उगाचच ऑनलाईन लेख लिहून पत्रकार होतात. ऑनलाईन कुठतरी आपलं एक पोर्टल काढायचं आणि त्याच्यावर लिहायचं, त्याच्यावर 2-4 शिव्या मोदीला, 2-4 शिव्या फडणवीसला, 2-4 शिव्या भाजपला, 2-4 शिव्या संघाला, 2-4 शिव्या हिंदुत्वाला दिल्या की आपल्या शिव्याचा कोटा पूर्ण. म्हणजे शिशुपालासारखे 100 अपराध दिवसाचे पूर्ण झाले, 100 डेजमध्ये 10,000 शिव्या देण्याचे एकदा टार्गेट पूर्ण झालं की संपलं काम. काय मालकांनी जेवढं दिलंय तेवढं वाजवावं लागतं ना. अनेक जण या कामामध्ये प्रवीण असतात, हुशार असतात, ज्ञानी असतात आणि ते वाजवत राहतात.
या अशा ज्ञानी माणसांना मदत होती ती एका माणसाची, तो म्हणजे राजदीप सरदेसाई. मग ते काय काय नाव त्यांचं होते आठवतच नाही पटकन मला, ते काय वागळे, हा मग ते पटकन ते काय होतं, वागळ्यांचं नाव आठवायला वटवागळे आठवावे लागतात. वटवागळे अशी उलटी टांगलेली असतात ना कायम, लोकांना उगाचच भय दाखवत. मला ते तसंच होतं, ते त्यांचं नाव आठवायचं म्हणलं की आई ते आठवावं लागतं. नरसिंहाच्या मंदिरात गेल्यावरती लटकलेली असतात असे झरणी नरसिंहाच्या. मग तिथं मी आधी पहिल्यांदा यांचं नाव आठवायचं म्हणले की आधी देव आठवतो, मग देव आठवला की मला ते आठवतात. असं ते आपलं काय काय आपापल्या स्मरणात ठेवायची एक पद्धत असते ना, त्या पद्धतीप्रमाणे. मग हे निखिल वागळे असोत की विश्वंभर चौधरी असोत, ते विचारवंत आहेत, ते पत्रकार नाही आहेत, विद्वान आहेत. जिथे विद्येची वाण असते ते विद्वान असं म्हणावं, ते विद्वान आहेत. पुन्हा अजून काही आहेत असे आमच्या काही बीड जिल्ह्यातले मुक्त पत्रकार आहेत, ज्यांना उगाचच आपण ते काय मोठे एक नेते होते बघा समाजवादी, काय त्यांचं नाव, SM Joshi, ते SM Joshi झाल्याचा फील येतो, अशी काही विद्वान असतात. ते राजदीपचं कौतुक करत असतात. तर ते राजदीपचं कौतुक करणाऱ्या या सगळ्या पत्रकारांना झटका बसावा अशी ही गोष्ट आहे. आपले महाराष्ट्रातले परमपूजनीय म्हणजे पप्पू आदित्य ठाकरे, त्यांच्याशी त्यांची मुलाखत घ्यायला गेले. आता कळलं पाहिजे ना, ते भाऊ म्हणायचे बघा, कुणा तरी तोंडाला तोंड लावणं म्हणजे आपल्याला एड्स लावून घेणं आहे. भाऊ म्हणायचे, मी नाही, म्हणजे लेख लिहित होते तेव्हा म्हणायचे, तर ते कुणाच्या तुम्ही काढून बघा, bhau torsekar. तसं राजदीपला इंटरव्ह्यू द्यायला आदित्य ठाकरे गेले. आता कुणाचा दर्जा ढासाळला होता माहित नाही, राजदीपचा ढासाळला होता का आदित्यचा इंटरव्ह्यू घ्यायला लागावा इतका की आदित्यलाच आपला कुर्बानी का बकरा, बकरे की अम्मा कब तक खैर मनाएगी, गई कटने, अशा स्थितीत ते गेले होते का, हेही जरा तपासून बघायला हवं. पहिला प्रश्न होता, आदित्य ठाकरेंनीच मुलाखतीत प्रश्न विचारला, मला एक तरी रोड दाखवा असा जो वाहनांसाठी योग्य आहे Mumbai तला, एक तरी रोड दाखवा. आणि मग जे चढलाय ना राजदीप आदित्यवर, आई शपथ, असलं कधी बघितलंच नाही आपण. ऐका,
Show me one road that is motorable today. Show me one pavement that is walkable today.
You said that show me one road in Mumbai that's motorable. You're effectively claiming Mumbai is collapsing. You've been running Mumbai for 25 years. No, 1 minute, 1 minute.
Not for the last 3 years.
Don't tell me that the roads of Mumbai suddenly in the last 3 years became less motorable. You've been running this city for 25 years. You were in charge of the BMC, the richest civic body. The opposition in the BMC will ask when Aditya Thackeray says Mumbai is collapsing, but all of them were accused of using Mumbai as a cash cow. So how can you today claim
ते म्हणला अरे तुझी, तुझ्या बापाची, तुझ्या आजाची 25 वर्ष सत्ता होती ना मनपावर, मी आपलं इंग्रजीत कुणाला कळलं नसेल तर सांगतो बरं का, बाकी माझा हेतू काय तुम्हाला असं समजावून सांगण्याचा नाही आहे. म्हणजे त्याच्या शब्दात 25 वर्ष कुणाची सत्ता होती या वाक्यात मी आपला जोडतोय की आदित्यची, आदित्यच्या वडिलांची, वडिलाच्या वडिलांची, आजोबापर्यंतची सत्ता Mumbai च्या मनपामध्ये होती आणि 3 वर्षात रस्ते खराब झाले. 3 वर्षात खराब व्हावे असे रस्ते बापांनी केले कशाला? जाब कुणाला विचारायला हवा? 3 वर्षात सत्ता चालविणाऱ्या ना की 3 वर्षात खराब करणाऱ्या आपल्या, कुणाला विचारायला हवा? हे असे प्रश्न विचारले की आदित्यचा चेहरा असा बिचाऱ्याचा पाहण्यासारखा होतो. मला ते आदित्यच्या चेहऱ्याशी काही देणं घेणं नव्हतं. ते राजदीप असे प्रश्न विचारताना इकडच्या लिब्रांडूंचा आणि HMVचा चेहरा काय झाला असेल मी हे बघत होतो. म्हणजे यांना कुणीतरी खालून बस्ती दिली का वरून काढा पाजलाय, कडू झर असं तोंड यांचं पडलेलं असेल. राजदीप ऐसे कैसे कर सकताय एवढाच प्रश्न त्यांना पडला असेल. याला मला तर शंका वाटायला लागली, भीती वाटायला लागली, आमच्या भाजपच्या वर्तुळामध्ये राजदीप मोठा स्पर्धक म्हणून येतो की काय? आता आमच्या रोजीरोटीचं काही खरं नाही ही भीती आम्हाला पण वाटायला लागली. कारण पुढचं बघा हो, पुढचं भयंकर आहे ते. हे वोट चोरीवर बोललं आणि मग राजदीपनी पुन्हा एकदा असा काही घेतलाय ना, ऐका,
About 15 minutes, you mentioned the Election Commission about 5 times. You mentioned about vote chori 3 times. I keep hearing this from Rahul Gandhi. I keep hearing it from Aditya Thackeray. Why not accept that the BJP, Eknath Shinde Sena outmaneuvered you last year? Why blame it on vote chori? When you won Lok Sabha, no one said vote chori. You won 30 out of 48 seats in Maharashtra, no one said vote chori. You lost in the Vidhan Sabha, vote chori. I mean, you will have to provide me hard evidence to show there is vote chori. And if there was vote chori, why didn't you raise it either ahead of the elections or immediately after? Now, 1 year later, you're saying, no, no, vote chori ki wajah se hum haar gaye.
Rajdeep ji.
You're a sore loser. You're a sore loser.
कळलं? आता मला सांगा किती पत्रकारांना भीती वाटेल? म्हणजे त्यांना तर वाटेलच वाटेल, आमची अवस्था काय होईल, याला आमचा स्पर्धक आला का काय वाटेल ना आम्हाला. म्हणजे हे जर भाजपच्या जवळ गेले, म्हणजे त्यांच्या म्हणण्यानुसार लोकांच्या, आमच्या विरोधकांच्या, तर <laughs> रोजीरोटी बंद व्हायची पाळी आली यार. काय जाऊ द्या, हरकत नाही. आमची रोजीरोटी भाजप चालवत नसल्यामुळं अजून कोणी भाजपच्या जवळ आलं तर आम्हाला दुःख वाटायचं कारण नाही. ती भूमिका, आमची भूमिका मांडणाऱ्यांची व्याप्ती जेवढी वाढेल ना तेवढा आनंद आहे. कारण रोजीरोटी चालवायला भाजपची गरज नाही आहे.
हिंदुत्वाचा विचार मांडला की पोट तृप्त होतं, मी भरतं म्हणत नाही, मन तृप्त होतं, पोट तृप्त होतं आणि स्वतः काहीतरी काम केल्याचा आनंद वाटतो. मर्दोवाला काम करके आया मेरा बेटा हे अभिमानानं लोकाला सांगता येतं, अशी स्थिती आमच्यामध्ये येते. पण या लिब्रांडूंचं काय, त्यांच्या अवस्था कशा असतील? एरंडेल पेल्यासारख्या अवस्था असतील. त्यांची एरंडेल पिलेली तोंड बघण्यात एक वेगळाच आनंद आहे आणि तो चेहरा तसा व्हावा म्हणून मी मुद्दाम हा व्हिडिओ करतोय. बघणाऱ्या लिब्रांडूंनो, उद्धव ठाकरेसारखं जमणार नाही असं होणार नाही. तुम्ही मला पाहू शकता, मी पण माझ्या मनचक्षुने तुम्हाला पाहू शकता. करा आता बस्ती दिल्यासारखी, एरंडेल पिल्यासारखी तोंड. मी बघतोय, हा बघतोय. नमस्कार.